नाशिक जिल्ह्यात 1 एप्रिलपर्यंत शस्त्र आणि जमावबंदी आदेश जारी करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. आगामी सण उत्सव, ईद आणि नागपूरमधील घटनेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात येतोय. तसंच जमावबंदीच्या काळात सभा आणि मिरवणुकांना परवानगी आवश्यक लागणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नाशिक जिल्ह्यात 1 एप्रिलपर्यंत शस्त्र आणि जमावबंदी आदेश जारी करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. आगामी सण उत्सव, ईद आणि नागपूरमधील घटनेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात येतोय. तसंच जमावबंदीच्या काळात सभा आणि मिरवणुकांना परवानगी आवश्यक लागणार आहे.